नमस्कार. जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा गादेगाव या ठिकाणी आज मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा 2024 या उपक्रमाअंतर्गत बदलत्या जीवनशैलीमुळे लहान वयातच होऊ घातलेल्या लठ्ठपणा, मधुमेह व डोळ्यांचे विकार यासारख्या आजारांची माहिती व त्यावरील प्रतिबंधात्मक उपाय यासाठी तज्ज्ञ व्यक्तीचे मार्गदर्शनपर व्याख्यान या ठिकाणी आयोजित केलेले आहे. गादेगाव प्राथमिक आरोग्य केंद्रातील सन्माननीय डॉक्टर तांबोळी मॅडम, वैद्यकीय अधिकारी यांचं शुभागमन या कार्यस्थळी झालेलं आहे. त्यांचं मी मनस्वी या ठिकाणी हार्दिक स्वागत करतोय. पडता पावले तुमची निश्चितच शोभा वाढली या कार्यक्रमाची. गरज होती आपल्या अमूल्य उपस्थितीची. आमच्या शाळेतील सहकारी शिक्षिका बालके मॅडम यांना विनंती करतो की मॅडमचा हृदयस्थ सत्कार करावा.
पहिल्यांदा शाळेत.
मान्यवरांचे खूप खूप आभार, धन्यवाद. यानंतर सन्माननीय डॉक्टर तांबोळी मॅडम यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी आजारांची माहिती आणि आपण या ठिकाणी उद्बोधपर मार्गदर्शन करावं.
सगळ्यांना नमस्कार. अगोदर इथं उपस्थित असलेले वर्ग शिक्षिका आणि समोर उभा हजर असलेले सर्व विद्यार्थिनी सांगणार आता मी, कारण विद्यार्थिनीच इथं प्रेझेंट आहे. तर अगोदर मी सगळ्यात अगोदर माझी ओळख करून देते की मी डॉक्टर तांबोळी, इथं आपल्या गादेगाव सरकारी दवाखान्यामध्ये मेडिकल ऑफिसर म्हणून आहे. तर आता मला वाटते बऱ्यापैकी मुली माझ्याकडे येत असतील PSCमध्ये. आता आज काय झालं की अचानक सरांनी सांगितले की त्यांना एक व्याख्यानपर बदलत्या जीवनशैलीमुळे लहान वयात होऊ लागलेला लठ्ठपणा आणि मधुमेह आणि डोळ्यांचे विकार ह्याच्यावर एक सरांनी लेक्चर द्यायला सांगितले. पण आता हा जनरल विषय आहे सगळ्यांना ॲक्च्युली, की आता मुली असल्यामुळे मी एक 10 मिनटं मुलीवर सांगेन आणि 10-15 मिनटं इन जनरल विविध आजारावर सांगेन. आजार नेमकं म्हणजे काय, की आपली जे हेल्थ असते, त्या आरोग्य असते, आरोग्यात आपला शरीरामध्ये जे असते त्या सिस्टीममध्ये जर बिघाड झालं तर आपल्याला आजार होतो. आता या आजारमध्ये तर दोन प्रकार येतात, एक संसर्गिक आजार, एक असंसर्गिक आजार. म्हणजे एक ना.
एका लोकांकडून दुसऱ्या लोकांकडे पसरतात, त्यांना संसर्गिक म्हणतात. म्हणजे आपल्या बऱ्याचदा आता शाळेमध्ये थंडी ताप किंवा गोवर वगैरे आले तर आपण शाळेत विद्यार्थ्यांना येऊ देत नाही. का येऊ देत नाही? का तर त्या एका विद्यार्थ्याकडून दुसऱ्या विद्यार्थ्यांना होतं. त्या असल्या या आजारांना संसर्गिक आजार म्हणतात. आणि असंसर्गिकमध्ये जे आहे ते एकाकडून दुसऱ्यांना न होणारे आजार. मग त्याच्यामध्ये डायबिटीज, लठ्ठपणा, मधुमेह हे जे सरांनी.